हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Kajal's creation या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला double layer umbrella lehenga cutting आणि stitching दोन्ही सविस्तर सांगणार आहे. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला. तर सगळ्यात पहिलं मी इथं अस्तर कटिंग करते, त्यासाठी मी इथं तीन मीटर अस्तर घेतलेलं होतं. आता हे डबल फोल्ड आहे, त्यानंतर याला त्रिकोणी फोल्ड करून मी चार फोल्ड करत आहे, कारण डबल लेअर लेहंगा जरी असला तरी अस्तर आपण सिंगल लेअरवालाच यूज करणार आहोत आणि त्यासाठी आपण नेहमी त्रिकोणी घडी घालतो. तर व्यवस्थित अस्तरची त्रिकोणी घडी घालून घ्यायची आणि कोणताही लेहंगा शिवण्यासाठी कितीही मोठ्या साईजचा असू द्या किंवा छोट्या साईजचा असू द्या, तर सगळ्यात पहिलं आपल्याला माप लागणार आहे ते म्हणजे कमरेची रुंदी. आता माझी कंबर इथे बत्तीस इंच आहे, तर बत्तीसचा चौथा भाग मी इथं आठ इंच घेणार आहे आणि जेवढी कंबर असेल म्हणजे आता चौथा भाग आठ इंच आला आहे तर आठ इंचच टाकायचं आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचं नाही, नाहीतर कमरेचा जो घेर आहे तो भरपूर मोठा होतो, लक्षात ठेवा. तर इथं जिथे आठ इंच भरतं आहे तिथं मी व्यवस्थित मार्किंग करून घेते. जिथे या त्रिकोणाच्या लाईनीवरती आठ इंच बसत असेल टेपने तिथं मार्किंग करायचं. थोडंसं राऊंड शेपमध्ये इथं गोलाकार देऊन घ्यायचा, आपला जो कमरेचा जसा घेर असतो ना तसं. आता मी इथं थोडंसं दुरून दाखवते मी, कारण माझ्याकडे शूट करण्यासाठी दुसरं कोणी नव्हतं, त्याच्यामुळे इथं मी स्टँड लावलेला आहे. थोडंसं समजून घ्या, पण मी ज्या पद्धतीने सांगेल त्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग आणि stitching केलं तर तुमचासुद्धा लेहंगा परफेक्ट असा येईल. तर आता जिथे कमरेचं रुंदी टाकलेली होती ना तिथून खाली आपल्याला उंची टाकायची आहे. आता अस्तरची उंची थोडीशी कमी असली तरी चालतं. आता इथं मी जेवढी अस्तरची उंची भरत होती तेवढी पूर्ण उंची टाकून घेतली. खाली मार्किंग करायचं आणि सगळे जे मार्क आहेत ना ते एकामेकाला जॉईन करून घ्यायचं. तर इथे काहीच जे लाईन होत्या ना ड्रॉ केलेल्या त्या दिसत नव्हत्या, तरीही मी तोंडानं तुम्हाला परफेक्ट सांगायचा प्रयत्न करते की मी कुठं काय केलं आहे, जेणेकरून तुम्हाला समजावं, कारण लाईनिंगचं जे मार्किंग केलं आहे ना त्या कपड्याच्या कलरमुळे ना व्यवस्थित दिसत नव्हतं. तर त्याच्यानंतर आपण आता जे जे मार्किंग केले ते कटिंग करून घेऊया आणि झालं आपलं इथं अस्तरचं कटिंग. खूप सोपं आहे, पण थोडंसं लक्ष दिलं तर ए नक्कीच येईल. तर आता मी इथं मी खालून कट करून घेतलं आणि पलटी केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते तर अस्तर एका साईडनी थोडासा कमी पडलेला, वरची लेअर म्हणजे जो वरचा पार्ट होता तो. आता काय करायचं, जो दुसरा आपला कट झालेला पार्ट आहे ना तो ह्याच्यावरती व्यवस्थित ठेवायचा आणि शेप देऊन व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि नंतर ते आपल्याला जॉईंट करायचं असतं, लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं जे आपण कट केलेलं आहे ते पार्ट छोटे छोटे ते जॉईंट करून घ्यायचे, कारण नंतर ते जमत नाही किंवा कुठला पार्ट कुठं आहे ते समजत नाही. त्याच्यासाठी आता इथे बघा जेवढं कमी पडत होतं का नाही तेवढं मी त्याच्यावरती लेअर ठेवली आणि आता हे कट करून घेते, जेणेकरून आपल्याला ते परत जॉईंट करता येईल. तर दोन लेअर होत्या, दोन लेअर इथं मी वरती कट केलेला आहे जे आपल्याला इथं जॉईंट करायचे आहेत. आपला चार फोल्ड कपडा असतो त्याच्यामुळे, ठीक आहे. तर आता ह्या ज्या लेअर आपण कट केल्यात ना त्या सगळ्यात पहिलं जॉईंट करून घ्यायच्या, म्हणजे आपलं अस्तरचं कटिंग जे आहे ना ते रेडी होईल. त्याच्यानंतर जे फॅब्रिक होतं ते इथं मी घेतलेलं आहे.
सहा मीटर कपडा आहे आणि ह्याला सुद्धा मी आता चार फोल्ड केलेला आहे. आता ह्या सुद्धा चार फोल्डच आहे, पण याला आपल्याला त्रिकोणामध्ये घडी घालायची नाहीये, कारण आपण हा डबल लेअरचा कट करणार आहोत. त्रिकोणामध्ये जर घातलं तर तो सिंगल लेअर लेहंगा कट होतो आणि आपल्याला इथं डबल लेअर पाहिजे, त्याच्यासाठी हा चार फोल्ड केला आहे आणि एका कोण्यावरून घ्यायचं. कोणत्याही चारीतलं तुम्ही एक कोणा पकडा, तिथे तुम्हाला कंबर टाकायची आहे, जी आपली तिकडे होती. तिकडे आपली किती होती, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच आणि इथे सुद्धा आठ इंचावरती मार्किंग करायचं आहे. जसं की आडवी टेप ठेवायची, जिथे आठ इंच भरत असेल तिथं व्यवस्थित असं गोलाकार शेपमध्ये मार्किंग करून घ्यायचं आणि तिथून खाली उंची टाकायची. आता इथं सगळीच उंची बसणार नाही, जशी उंची बसते तशी टाकायची. आता माझी इथं पूर्ण उंची चाळीस इंच आहे, तर मी तर चाळीस इंच टाकत होती. एका साईडनं बसत होतं पण दुसऱ्या साईडने बसत नव्हतं चाळीस इंच. आणि जिथं बसत नाही बसत नाही तिथं आपल्याला तुकडे जॉईंट करावे लागतात, कारण की जे खाली घेर कमी पडत असतो ना तिथे कपडा जॉईंट करायचा, जेणेकरून घेर पुन्हा लांबेल आणि वाढेल थोडीशी त्याची उंची, त्यासाठी. तर आता बघा इकडच्या साईडने सुद्धा मी चाळीस इंचावरती मार्किंग कर केली आणि इकडच्या साईडने बरोबर बसलं चाळीस इंच, पण जो पलीकडचा कोपरा आहे तिकडं चाळीस इंच बसत नव्हतं. आता सेम अशी चाळीस इंच चाळीस इंच सगळीकडे मार्किंग करायची आणि ते पॉईंट एकामेकांना जॉईंट करत घ्यायचे. बघू शकता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम तसंच करायचं. सोपं आहे पण मोठा असल्यामुळं घागरा काय होतं ना थोडीशी अडचण येते, थोडंसं श कटिंग करण्यासाठी किंवा जे एक्स्ट्राचे आपण पार्ट कट करून घेतले ना ते जॉईंट करण्यासाठी. तर आता बघा इथं मी गोलाकारमध्ये सगळे जे पॉईंट होते ना चाळीस इंचाचे ते जॉईंट करून घेते. फक्त पलीकडे थोडंसं कमी पडलं आहे, आधी इकडचं कट करायचं आणि मग जो काही कपडा शिल्लक राहील का नाही तो पलीकडच्या साईडला ठेवायचा आणि मग तिकडचं सुद्धा मार्किंग घेऊन व्यवस्थित कट करून घ्यायचं. मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल तसं. तर आता बघा इथपर्यंत बरोबर चाळीस इंच भरत होतं, पण तिथून पुढचा जो पार्ट आहे ना तिथं चाळीस इंच भरत नव्हतं. इकडचं जे कट झालेला पार्ट आहे तो घ्यायचा, तिकडे व्यवस्थित ठेवायचा आणि चाळीस इंचावरती मार्किंग करायचं आणि मग ते सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचं. पण लेहंगा स्टिच करायच्या आधी हे जे कट केलेलं आहे ना ते जॉईंट करायचं, अस्तरमध्ये सुद्धा आणि ह्या कपड्यामध्ये सुद्धा, दोन्हीमध्ये आधी जे कट केले तेच आपल्याला जॉईंट करायचं. तर आता मी जे काही मार्किंग पुढे करून घेतले ते आता थोडंसं कट करून घेते आणि मग सगळ्यात पहिलं ते जॉईंट करून घेणार आहे. आता इथे पण मी उंची चेक करते, एक चाळीस कुठे येते बघते आणि मग तेवढा जे जास्तीचा कपडा आहे ना तो मी इथं कट करून घेणार आहे.
तर आता पूर्ण हे जो पार्ट होता तो कट करून झाला आहे. पहिल्यांदा जो आपण कळी कट केलेला आहे ते जॉईंट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर काय करायचं, एका साईडचं इथं ना ओपन आहे ते जॉईंट करायचं आणि हा एकच पार्ट बनवून घ्यायचा. एका साईडने जॉईंट आहे पण दुसऱ्या साईडने इथं जी खुली बाजू होती ती आलेली होती, त्याच्यामुळे ते पहिल्यांदा जॉईंट करायचं. तर आता बेल्ट काढूया. तर आता बेल्टसाठी कपडा कट करून घेऊया. चार इंच रुंदी इथं घ्यायची आणि उंचीसाठी म्हणजे लांबीचा आपल्याला जेवढा बेल्ट लागेल तेवढा यूज करायचा. आता मी सुद्धा इथं बघा ज्या काही पट्ट्या आहेत ना त्या काढून घेते, म्हणजे नंतर स्टिच करताना सगळं सोबत आणि सोपं पडेल त्यासाठी. तर आता आपण सिलाई करून घेऊया. सगळ्यात आधी म्हणजे काही कट जॉईंट होते ना ते जॉईंट जोडून घेतले आणि त्याच्यानंतर आता जी खुली बाजू होती आपली लेहंग्याची म्हणजे मेन फॅब्रिकची मी जे सांगितलं होतं ते आपण आता जॉईंट करून घेऊया आणि तो जो पार्ट आहे ना ते एकच करून घेऊया. म्हणजे जो लेहंगा आहे ना तो स्टिच करणं सोपं जाईल, कारण लेहंग्याला एका साईडने जॉईंट येतो. जे आपण फिटिंग करतो ना ते फिटिंगचा पॉईंट एका साईडला असतो, दोन्ही साईडला नसतो. आता इथं चार फोल्ड केल्यामुळे दोन पार्ट रेडी झाले होते, ते दोन्ही पार्ट आपल्याला जॉईंट करून घ्यायचं म्हणजे आपला भरपूर मोठा आता असा घेर तयार होईल. तर सगळ्यात पहिलं मी ते जॉईंट करून घेते बघा अशा प्रकारे. इथे फक्त मेन फॅब्रिकचं जॉईंट करायचं आहे, कारण आपण तो डबल लेअरमध्ये कट केला होता आणि त्याच्या आपल्या दोन लेअर झाल्या होत्या ना, त्या दोन लेअर आता इथं आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आणि एकाच बाजूने खुल्या ठेवायच्या. अस्तरमध्ये करायची गरज नाही आहे, कारण अस्तर आपण सिंगल लेअरमध्येच कट करून घेतला होता. तर आता मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ना ते आपण जॉईंट करून घेऊया एकामेकाला. तर बघा मेन फॅब्रिक मी खाली ठेवले आणि त्याच्यावरती अस्तर ठेवले. दोन्हीचा कर्व आपला कमरेकडून जो सेम आहे ना तो एकावरती एक पकडायचा, जे आपण आठ इंच कट केलं होतं ना ते, आणि व्यवस्थित दोन्ही कपडे प पकडत हे दोन्ही एकमेकांना जॉईंट करायचं, म्हणजे आपल्याला बेल्ट लावायला सोपं जाईल.
अस्तर जॉईंट झाल्याच्या नंतर आपल्याला बेल्ट लावायचा आहे. जे आपण अस्तर जॉईंट करताना शिलाई दिली ना त्याच्यावरूनच सरळ पकडायचा कपडा, म्हणजे आता मेन फॅब्रिक जिकडनं असतं ना तिकडनं आता मी इथं सरळ ठेवलेला आहे कपडा आणि त्याच्यावरती आता बेल्ट लावते, कारण की बेल्ट आपला आतल्या साईडने पलटी होईल ना त्या शिव त्यावेळी मग ते फिनिशिंग सहित रेडी होईल. त्यासाठी आता बघा व्यवस्थित कपडा व्यवस्थित पकडायचा आणि बेल्ट जॉईंट करायचा. हे काम ना सोपं आहे पण ना थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण की जो कपडा आहे ना भरपूर मोठा घेर असतो आणि मग तो कपडा आपल्याला आवरता आवरत नाही, त्याच्यामुळे मग ते सावकाश आणि हळूहळू करावं लागतं, पटकन उरकत नाही, कारण की सावकाश केलं तरच त्याचं फिनिशिंग चांगलं येतं. तर बघा आता दोन्ही पार्ट मी तर व्यवस्थित पकडत ना जो काही बेल्ट आहे ना तो जॉईंट करून घेते. म्हणजे आता फक्त वरच्या भागाने मी तर शिलाई देते आणि नंतर आतल्या साईडने फोल्ड करायचा. तर आता बघा ओपन करायचं आणि उलट्या बाजूने, आता उलटी बाजू जी आहे ना अस्तरची ती सरळ आहे आणि हा जो काही कपडा आहे किंवा जी पट्टी आहे ना ती आतल्या साईडनी डबल फोल्ड करत व्यवस्थित पकडत ना स्टिच करायची आहे. आणि लक्षात ठेवायचं आधीची जी आपली शिलाई होती ती जिथे असेल ना तिथंच ही शिलाई द्यायची. जर तुम्हाला आतल्या साईडने असं उलटं लक्षात येत नसेल तुम्ही सरळ भागाने शिलाई दिली तरी चालेल, कारण ते सोपं जाईल. पण आतल्या साईडनं कपडा नेमका शिलाईमध्ये येतोय का नाही हे समजत नाही, किंवा जे प्रोफेशनल फिनिशिंग ज्यांना जमतं ते असंच करतात, पण ज्यांना जमत नाही ना त्यांनी सरळ भागानेच करा, कारण ह्या जे वेळेस ज्या वेळेस आपण असं खालच्या साईडने करतो ना त्यावेळेस फिनिशिंग चांगलं येतं, पण तुमची टीप वरच्या बाजू बाजूने जी कुठं पडते ना हे समजत नाही त्याच्यासाठी. तर आता मी हा जो बेल्ट आहे ना तो व्यवस्थित डबल फोल्ड करत आतल्या साईडने जॉईंट करून घेते बघा. तर आता बेल्ट जॉईंट करून घेतला. आता आपण जो आपला लेहंगा आहे ना फिटिंग करून घेऊया. फिटिंग करताना काय करायचं, व्यवस्थित चारही बाजू पकडायच्या, म्हणजे अस्तरचं आणि मेन फॅब्रिकचं सगळ्यात वरती आपल्याला लॉक करायचं आणि थोडंसं अंतर ठेवायचं आपली नॉड बाहेर करण्यासाठी, आणि तिथून खाली पुन्हा जसंच्या तसं फिटिंग करायचं. एकदम थोडंसं जेवढी आपली नाडीची साईज असेल किंवा नॉड आपण आतमध्ये टाकणार आहोत ना ती जेवढी असेल तेवढा थोडंसं खुलं ठेवायचं, जेणेकरून ते बाहेर काढणं आपल्याला सोपं जाईल त्यासाठी. आणि आता हे व्यवस्थित चारही कपडे व्यवस्थित पकडायचं, म्हणजे खालच्या साईडला वरच्या साईडचा जो अस्तर आहे तो आणि जो आतला मेन फॅब्रिकचे दोन पार्ट आहेत ते, म्हणजे चारही व्यवस्थित पकडायचं आणि फिटिंग करून घ्यायचा.
आता सगळ्यात खालनं आपल्याला काय करायचं आहे, डबल फोल्ड करायचं आहे. तर जो खालचा घेर आहे ना तो अस्तरचा नाही केला तरी चालतं, कारण अस्तरचे धागे वगैरे निघत नाही, पण तरीही जर कस्टमरचा असेल तर अस्तरच्याला सुद्धा डबल फोल्ड केलं तरी चालेल. आणि जो काही आपला मेन फॅब्रिक आहे त्याला सुद्धा आपण आता खालच्या साईडनं डबल फोल्ड करून घेऊया. आणि सगळ्या शेवटी मग सरळ करायचा जो पार्ट आहे खालच्या साईडने तो. आणि तिथे मी आता ना अशी जी माझ्याकडे कलरफुल अशी लेस होती ती लेस खालच्या पूर्ण घेरला अटॅच करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे सावकाश अशी लेस अटॅच करून घ्यायची. आणि आपला हा लेहंगा आता तयार झालेला आहे. तर बघू शकता डबल लेअर असल्यामुळे भरपूर सारा घेर येतो की भरपूर घेर येतो, अगदी आवरता आवरत नाही एवढा जास्त घेर येतो. आणि हा संपूर्ण कटिंग आणि stitching चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण साध्या आणि सोप्या भाषेत मी तुमच्यासाठी असेच खूप सारे व्हिडिओ घेऊन येणार आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.